पंधरा वर्ष आतुरलेल्या पांडुरंग परिवारातील कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने यंदाच्या निवडणुकीत ताकदीने उतरणार. आगामी विधानसभा निवडणुकीत पांडुरंग परिवार ताकदीने उतरणार, उमेश परिचारक. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आमदार समाधान आवताडे यांच्यासमोर बरीच आव्हाने उभी राहणार. पांडुरंग परिवाराच्या उमेदवारीमुळे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मतविभागणी होऊन मातब्बरांना बसणार मोठा झटका. मार्केट कमिटीच्या सभागृहात झालेल्या बैठकीत कार्यकर्त्यांनी सुचवला तुतारी घेण्याचा पर्याय, परंतु मालक म्हणाले थोडं थांबा. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये काल पंढरपूर तालुक्यातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या, सर्वाधिक मताधिक्य असणाऱ्या कासेगाव व गादेगाव या ठिकाणच्या सर्व पांडुरंग परिवारातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला कासेगाव व गादेगाव गटातील अनेक मातब्बर नेते मंडळी, पांडुरंग परिवारातील ज्येष्ठ नेते मंडळी तसेच सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, कारखान्याचे संचालक, सर्वच विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सदस्य, चेअरमन यांची या बैठकीला हजेरी होती. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी युटोपियन शुगरचे उमेश मालक परिचारक, त्यांच्यासोबत युवा नेते प्रणव परिचारक हे मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. यावेळी अनेक नेते मंडळी व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उमेश मालकांना यावेळेस आपण गप्प बसायचे नसून बाहेरून येणाऱ्या तालुक्यातील नेत्यांना थांबवण्याची ही योग्य वेळ आहे. त्याचबरोबर आमदार समाधान आवताडे यांच्यासोबत असणारी दोन्ही गावातील नाराजी व पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये असणारे पांडुरंग परिवाराचे वर्चस्व यामुळे प्रशांत मालकांनी या निवडणुकीला उभे राहावे. आम्ही सर्वजण जीवाचे रान करून, रक्ताचे पाणी करून पण प्रशांत मालकांना विधानसभेत पाठवण्याची आम्ही तयारी केली असून आता आम्ही गप्प बसणार नाही, असेही यावेळी कार्यकर्त्यांनी बोलताना सांगितले. युटोपियन शुगरचे उमेश मालक परिचारक यांनी सर्व समर्थक व कार्यकर्त्यांना शांत करत सबुरीचा सल्ला दिला. आपण गप्प बसणार नसून कोण ना कोण उभारणार आहे, पण कुठून उभारायचे, काय करायचे याचा निर्णय पांडुरंग परिवाराचे ज्येष्ठ नेते तसेच पांडुरंग कारखान्याचे चेअरमन प्रशांत मालक परिचारक हे ठरवणार व घेणार असून आपण सर्वांनी कामाला लागावे. आम आम्ही निर निर्णय घेतो. सर्व तालुक्यातील व मतदारसंघाचे बावीस गावातील आपल्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्याचा प्रयत्न पांडुरंग परिवार करत असून या माध्यमातून अखेरचा निर्णय हा सतरा ऑगस्ट रोजी घेणार असल्याचे निकटवर्तीयांकडून सांगण्यात येत आहे. या माध्यमातून दिनांक सतरा ऑगस्ट रोजी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता तरी आता तरी दिसत आहे.